Sunil केदारांच्या जामीन अर्जावरती राज्य सरकारला हायकोर्टाची नोटीस आलेली आहे. 6 जानेवारीपर्यंत राज्य सरकारला उत्तर सादर करावं लागणार आहे. जामीन अर्जावर पुढील सुनावणी आता 9 जानेवारीला होणार आहे. बँक घोटाळ्यामध्ये केदारांना 5 वर्षांची शिक्षा आणि त्यांची आमदारकी रद्द झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, Sunil केदारांच्या जामीन अर्जावरती राज्य सरकारला हायकोर्टाची नोटीस आलेली आहे, काय माहिती आहे?
आम्ही ज्याप्रमाणे पाहिलेलं आहे की आणि सर्वांनाच माहिती आहे की 22 डिसेंबरला कोर्टाने 5 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे Sunil Kedar आणि त्यानंतर त्यांची आमदारकीही रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला होता, त्याचबरोबर शिक्षेवर निलंबन देण्याचाही अर्ज फेटाळलेला होता. त्यानंतर हायकोर्टात अर्ज दाखल केलेला आहे Sunil Kedar यांनी आणि आज या हायकोर्टात सुनावणी झालेली आहे या जामिनाच्या अर्जावर आणि शिक्षेच्या निलंबनावर. त्यावर आता हायकोर्टाने राज्य सरकारला नोटीस बजावलेली आहे. 6 जानेवारीपर्यंत सरकारला उत्तर सादर करायचं आहे आणि या प्रकरणाची जी पुढील सुनावणी आहे ती 9 जानेवारीला होणार आहे. मात्र तोपर्यंत Sunil Kedar यांचा मुक्काम हा तुरुंगातील वाढलेला आहे एवढं म्हणावं लागेल आणि हा आता एक पुन्हा 5 दिवस तुरुंगातच काढावे लागतील Sunil केदारांना. अमित.
नक्की जितेंद्र, 6 जानेवारीपर्यंत राज्य सरकारला उत्तर आता सादर करावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. जामीन अर्जावरती पुढची सुनावणी आता 9 जानेवारीला होणार आहे. बँक घोटाळा प्रकरणी केदारांना 5 वर्षाची शिक्षा आणि आमदारकी सुद्धा रद्द झालेली आहे.